क्रांतिकारी जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त शब्द सुमनांजली या ठिकाणी वाहिले आहे. मुंबई हायकोर्टाचे ज्येष्ठ विधिज्ञ आणि महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाचे सदस्य माननीय ॲडव्होकेट गोरक्ष लोखंडे यांनी. या व्हिडिओमध्ये आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांनी शब्द सुमनाने वाहिलेले स वाहिलेले अभिवादन आपण पुढे पाहू.
आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करताना खरं तर दुःख होतंय. आज बाबा आमच्यातून निघून गेले. ज्यांनी छाटलेल्या जीवांना शब्द दिले ती माय माऊली आज आमच्यातून निघून गेली. सुरेश भटांची एक कविता आहे जी खरं तर बाबांच्यासाठी त्यांनी आदरांजली म्हणून लिहिलेली आहे. भीमराया घे तुझ्या या लेकरांची वंदना, भीमराया घे तुझ्या या लेकरांची वंदना, आज घे ओथंबलेल्या अंतरांची वंदना. दुमदुमे जयभीमची गर्जना चोहीकडे, दुमदुमे जयभीमची गर्जना चोहीकडे, सारखा जावा तिथे हा तुझा डंका झडे. घे आता घे राहिलेल्या संगराची वंदना. कोणते आकाश हे, कोणते आकाश हे तू आम्हा नेले कुठे, कोणते आकाश हे तू आम्हा नेले कुठे, तू दिलेले पंख हे पिंजरे गेले कुठे. या भराऱ्या मुशा ही पाखराची वंदना. कालचे सारे मुके आज बोलू लागले, कालचे सारे मुके आज बोलू लागले, आणि तुझ्या सत्यासवे शब्द तोलू लागले. घे वसंता घे मनाच्या मोहराची वंदना. जाळले गेलो तरी, जाळले गेलो तरी सोडले नाही तुला, कापले गेलो तरी तोडले नाही तुला, ही तुला उद्ध्वस्त झालेल्या घराची वंदना. तू उभा सूर्यापरी राहिले कोठे निशा, तू उभा सूर्यापरी राहिली कोठे निशा, एवढे आभाळ कळे, एवढे आम्हास कळे, ही तुझी आहे दिशा. माय बापा घे उद्याच्या अंकुराची वंदना. धम्मचक्राची तुझ्या, धम्मचक्राची तुझ्या वाढू आम्ही गती, धम्म चक्राची तुझ्या वाढवू आम्ही गती, हा तुझा झेंडा आम्ही घेतला सोबती. ऐक येणाऱ्या युगाच्या अंतराची वंदना, ऐक येणाऱ्या युगाच्या अंतराची वंदना. भीमराया घे तुझ्या लेकराची वंदना, आज घे ओथंबलेल्या अंतराची वंदना. जय भीम.